हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर आजच्या दिवसाची सुरुवात पूजेपासून. 2-3 दिवस झाले इकडे तिकडे जाणं येणं चालू होतं, तर भरभर म्हणजे असं पटापट असं पूजा करणं चालू होतं. निवांत असं बसून छान व्यवस्थित नव्हतं. तर आज छान मस्त असा निवांत वेळ भेटला, तर मी म्हटलं आज छान मस्त पूजा करून घ्या. आणि फुलंसुद्धा भेटलेले होते. फुलं भेटले की आम्ही मस्त 2-3 दिवस पुरवावं लागतात, कारण की फुलं नाही आहे, फुलांची कमतरता आहे आणि फुलं वाहिल्याशिवाय देवपूजा केल्यासारखं पण वाटत नाही. तर इथे पूजा करून झाली माझी आणि स्वयंपाक वगैरे सर्वच काही आवरून झालेलं होतं, कारण की यांना जायचं होतं बाहेर गावी. त्याच्यामुळे मी म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावं, आंघोळीच्या भानगडीत पडलं तर त्यांना उपाशी जावं लागेल, म्हणून मग मी पहिले स्वयंपाक करून घेतला आणि नंतर मग आंघोळ केली. तर इथे ते ना अगरबत्ती, आपलं धूप अगरबत्ती लावली की डस्ट उडतो ना, त्याच्यामुळे मग मी इथे पुन्हा एक वेळा कापड फिरवून घेतला, कारण की काळे काळे डाग असे उमटून दिसतात म्हणून. तर थोडीशी भांडे आहे घासायची, ते घासून घेणार नंतर. तर इथे सर्वात आधी मी कपडे लावून घेते, कारण की सर्वांच्या आंघोळी झाल्या असल्या की कपडे लावणं लवकर होऊन जाते, नाहीतर मग एका एकाची व्हायची असली मग वाट बघावं लागते, मग काही कपड्यांना ना उशीरच होऊन जातो. तर इथे ना याला असं जॉईंट लावावं लागते, अखंड पाईप नाही आहे आमच्या इथे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्याखाली ना मला पायपुसणंसुद्धा ठेवावं लागते.
पूजा झाली करून. आज मला झाडांना पाणी टाकायची आठवणच नाही राहिली, तर पाणी सोडलेलं आहे, पाणी टाकून देते वर जाऊन, कारण ऊन आता तपायला लागलेली आहे. दुपारच्या वेळेला जास्त ऊन असते, घरात तर जाणवत नाही पण बाहेर जाणवते, त्याच्यामुळे मग आता झाडांना पाणी टाकून देते. काल पण नाही टाकलं मी पाणी, तर आज तरी टाकून देते म्हटलं. आणि जेवण करायचं आहे, तर जेवणाचं काय पराठेच केलेले आहे. नाश्ता तर मी करून घेतला, एक गरम गरम पराठा मगाशी खाऊन घेतला, आता पुन्हा पराठा घेऊन बसते. तर मिरच्या आहे मस्त तळलेल्या लालवाल्या मिरच्या, बस त्याचाच असा हाताने असं छान हे करून घेते, हातानेच असं त्याला बारीक करून कुसला करून घेते आणि छान मस्त पराठ्यांसोबत खाऊन घेते. आणि तर आजचा जेवणाचा मेनू आमचा हाच आहे, पराठे आणि कुसला, तर इन्स्टंटवाला कुसला. तर जेवणाच्या आधी सर्वात आधी मी पाणी टाकून येते वर आणि मग जेवायला होते. वेळ तर झालेला आहे भरपूर, पण झाडांना पाण्याची सुद्धा आवश्यकता आहे. खालच्या झाडांना काल रात्री शानूने टाकून दिलं, डब्या डब्याने नेऊन टाकलं त्यांनी खालच्या झाडांना. अरे बापरे, पहिलेच मान दुखते माझी.
हाय, मैं तो थक गई, थक गई. हाय. तर हा घेतला पराठा, याच्यावर टाकणार थोडंसं तेल गरम केलेलं, हे तडक्याचं तेल आणि याच्यातल्या 2 मिरच्या, लसण असं घेतलं. बस याला गरम आहे मिरच्या, तर थोडा वेळ थांबावं लागेल. असं थोडंसं मीठ टाकलं यात. अशा हाताने मस्त असं बारीक बारीक करून घ्यायचं आणि छान लागतो. मिक्सरमधून काढल्यापेक्षा असा वाला कुसला छान लागतो. तर चला मग कुसला तयार करून घेते मी आणि जेवण करते. मग तुम्ही पण या जेवायला. छान मस्त सिम्पलसा मेनू आहे. शानूच्या ट्युशनची पण वेळ झाली. झोपत होती ती, आता झोपलीच होती, मी तिला उठवलं. आल्याबरोबर झोपलं ना तर झोप पण होते आणि ट्युशन पण होते. दुधात बाई किचन चेंज झाली, बापरे. किचन चेंज झाली. अल्टरनेट ड्युटी असते आमच्याकडल्या किचनची, कधी इकडे कधी तिकडे. अल्टरनेट ड्युटी असते म्हणलं किचनची, कधी इकडे कधी तिकडे. आम्हाला पण बोर नाही होत दोघींना एकाच किचनमध्ये काम करून. तर यांचाच आवाज आहे, दोघंही असे एका जागी असले की यांचं बस असं सुरू राहते. शानू, तर आज आम्ही बनवणार आहे दाल बाटी. खूप दिवसानंतर बनवणार आहे दाल बाटी. बरेच दिवस झाले दाल बाटी नाही खाल्ली, तर दाल बाटी करायची. तसं तर आमचं ठरलं होतं की वाटाण्याच्या दाण्याची कचोरी करायची बा म्हणून, कारण त्या दिवशी म्हणजे हे आम्ही आणि ही स्नेहाताई या गावाला गेल्या होत्या ना, तेव्हाच आमचं ठरलं होतं की आपण कचोरी करायची म्हणून वाटाण्याची. पण दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी का केलं होतं आपण स्नेहाताई, का केलं होतं आपण मानाच्या दिवशी पुऱ्या,
पालक पुऱ्या.
पालक पुऱ्या केल्या होत्या ना, त्याच्यात दुसऱ्या दिवशी वाटाणापुरी करायची बा म्हणून, कचोरी करायची बा म्हणून ठरलं होतं. पण झालं असं की आमच्या दोघींना पण गावाला जायचं काम पडलं. माझं तर वेळेवर झालं म्हणा, पण स्नेहाताईचं
होतं.
ठरलेलं होतं. पण तरीसुद्धा त्यांना आठवण नव्हती, त्या पण हो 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 करत होत्या. तर मग आज करायचं म्हटलं, पण आज आम्हाला झाला वेळ आणि मला पण थोडेसे फोन कॉल्स वगैरे चालू होते, त्याच्यात पण वेळ गेला.
जाऊ दे, एकच
पुन्हा सर्व काही अवेलेबल नव्हतं, मार्केटमध्ये जाणे होतं, वाटाण्याच्या शेंगा आणणं होतं. तर हे सगळं सगळं काही जमा करता करता आम्हाला वेळ होऊन गेला असता. म्हणून मग आम्ही ठरवलं की घरी जे आहे त्याच्यातच काहीतरी तयार करू. तर हे असं तयार होऊन राहिलं आता आमचं.
तयारी करू. मी काय म्हणते, ही पेस्ट आहे, वरणात टाकून दिली चालेल ना?
इथे टाकलेले आहेत.
टाकून.
कशाची मसाल्याचे? साधंच करा ना,
हो, ते त्या दिवशीचे, त्या दिवशी.
साधंच करा, साधंच वरण छान लागते. मसाला टाकला तर ते कसं लागल, दाल तडक्यासारखं वेगळंच लागल, चव बदलून जाईल नाही ते भाजलेला मसाला आहे तो.
मसाला नाही. हो. हो हो.
मला तुमच्या हातचं साधंच वरण इतकं टेस्टी खूपच आवडते मला. असं वाटते का असं पप्पी घेऊन घ्या.
कढीपत्ता
कसं कसं ते कसं.
एकच वेळा असते.
तर इथे आता काय बाटी शिजत आहे पाण्यामध्ये, बाटी बनवून झाल्या आणि वरण शिजलं. झालं असेल ना वरण?
झालं असेल का म्हणजे आताच.
झालं. तर मी गेली होती शानूला आणायसाठी ट्युशनवरून, तोपर्यंत स्नेहा त्यांनी बाटी बनवून ठेवली, पुन्हा वरण शिजून ठेवलं. आता त्याच वरण फोडणी देणार, मी फक्त तळणार, मी फक्त तळणार.
यांचा काहीतरी कारभार चालू आहे.
हे इतके मस्तीखोर आहे, इतके मस्तीखोर आहे तुम्ही.
बनवून दिला.
बाई बाई.
आज याच्यात पाणी भरून दिलं आणि याच्यात फ्रूट बनवून दिलं आणि याच्यात फ्रूट बनवून दिला, याच्यात पाणी पाणी बनवून दिलं फ्रूट आणि याच्यात सबस्क्राईब करा.
त्याच्यासाठीच हसत आहे. काय ते विचित्र पोर आहे बापा आमचे, विचित्र पोर आहे. कधी कधी रडतेच रडते, रडतेच रडते, कधी कधी हसतेच हसते, हसतेच हसते, कधी कधी भांडतेच भांडते, भांडतेच भांडते,
भांडतेच भांडते. भांडतेच भांडते बाबा.
कधी कधी एवढे मिळून खेळते का बिलकुल त्यांच्या दोघांच्या वाटी कोणी जाऊ नाही शकत.
आज मी आता फूड बनाला.
सबस्क्राईब करा म्हणते आणि लाईक करा, शेअर करा म्हणून चालला गेला. आता वरण काढूया. अगं बाई, भात पण लावला तुम्ही?
भात लावून दिला म्हटलं नुसतं वरण.
कोणासाठी? तुमच्या मुलीसाठी लावला?
आहोंसाठी, मुलांसाठी, तुमच्या आहोंसाठी. माझ्या आहोंना नसलं तरी चालतं.
नसला तरी चालते. आमच्या आहोंना हो, आमच्या आहोंपेक्षा ना माझ्या शाणकूला पाहिजे.
मुलीला. साधं वरण काढावं लागेल का तिच्यासाठी? साधं वरण काढावे लागेल का तिच्यासाठी?
साधं वरण नाही खाईन ना ते, तुमच्या हातचं काही हे नाही राहत काही एकदम.
केलंच मी का? ए
तुम्ही काय करत आहे? कशी रेसिपी करत आहे?
लसूण.
लसण. हां, लसण माहीत आहे ना.
लसूण मी असं सोलून राहिली.
त्याचं मग पेस्ट करायचं.
असं मी ह्याच्यात टाकून राहिली आहे. याच्यामध्ये अद्रक टाकायचं, जिरं टाकायचं आणि थोडासा सांबार टाकायचा आणि असं असं करायचं. आपण कसं मिक्सरमध्ये काढतो तेव्हा पेस्ट म्हणतो ना, त्याच्यात असं कुटायचं आहे ना,
कुटायचं.
छान लागतं कधी कधी असंही.
नाहीतर असंच छान लागते. मिक्सरमधून काढण्यापेक्षा असाच इतकी छान टेस्ट लागते, मस्त.
मिक्सरपेक्षा.
पहिले मला असं आवडत नव्हतं, मिक्सरचंच आवडत होतं. <laughs> पण जेव्हापासून मी असं खायला लागली ना तेव्हापासून मला ते असंच आवडत आहे. मी खलबत्ता शोधायला पण गेली यात्रेमध्ये, पण मला भेटला नाही.
तसंही छान नाही मिळालं.
तर स्नेहाताईंच्या हातचं ना हे दालबाटीसोबत खाणारं जे डाळ आहे, जे फोडणीचं वरण आहे, ते इतकं छान बनते, खूप मस्त. त्यांनी रेसिपीसुद्धा सांगितली याच व्हिडिओमध्ये. पण गोष्ट अशी झाली की मुलांच्या आवाजासमोर माझा तरी आवाज पुरून जातो, पण त्यांचा आवाज थोडासा असा कोमल आवाज आहे ना, त्याच्यामुळे त्यांचा आवाज काही पुरला नाही. म्हणून मग मी रेसिपीचं जे व्हिडिओ आहे ते मी म्हणजे आवाज जो आहे तो कट करून टाकला, कारण आवाजच नव्हता पुरत त्यांचा म्हणून. तर सिम्पलशी अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट्स करून सांगाल आणि त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर खूप असे टेस्टी मस्त अशी त्यांच्या हातचं वरण बनतं. आणि ते मी त्या तिकडे वरण फोडणी देत आहे आणि इकडे मी बाटी तळून घेत आहे. तर हे बघा, बघू शकता <laughs> रेसिपी शेअर करत होत्या, पण आवाजामुळे थोडंसं कट करावं लागलं.
त्यांनी तिची आई घरात आहे, ते तिथं गेली बाहेर. मग
जेवण करणं बडबड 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 करून राहिली माझी.
नाही का, तिच्या आईने नाही का ती गेली तर बंद केलं.
सानू, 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 जेवताना बोलत नाही. चुपचाप.
सॉरी, किती बोलते सर? खूपच कथा सांगते ना.
<laughs>
नाही का, नाही का, पहिले का म्हणे? का म्हणे गड्या? बा, हां बा म्हणे ना?
नाही बा.
नाही बा, हो बा, कर बा.
तिची बोलायची इच्छा खूप राहते, पण कोणी ऐकून नाही घेत बा.
हो. असं आहे ते. ते जास्त बोललं का कोणी ऐकूनच नसते. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. Blush लावल्यासारखं दिसत आहे का चेहरा आज? बारीक बारीक खूप फोड झालेले आहे माझ्या चेहऱ्यावर असतो. तर ते तर चालू राहणारच आहे छोट्या मोठ्या गोष्टी. पण आज खूप छान अशी आनंदाची बातमी माझ्यासाठी आहे दिली आहे. तर माझे 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तर काल रात्रीच मला कळलं. तर आज मी छान मस्त हसून बोलून मजेशीर बातमी देणार होती सकाळीच, पण गोष्ट अशी झाली की सकाळपासून माझं मन थोडंसं नाराज आहे, मन मूड ऑफ आहे माझा. तर आहे ते एक गोष्ट, त्याच्यामुळे मी
तर तिकडे मी आनंदाची बातमी शेअर करत राहिली आणि गोष्ट अशी झाली की इकडे पूर्ण असा कारस्थान होऊन गेलं.
पूर्ण कुकरला आग लागली होती, कारण तेल जे आहे पूर्ण याच्यावरचं ते पूर्ण बाहेर आलं आणि आगीला लागून ते त्याची जास्त आग वाढली.
मोठा काऊन नाही घेतला कुकर पल्लू? मोठा कुकर काऊन नाही घेतला?
मोठा कुकर घ्यायला पाहिजे होता. काढावर त्याचा वरचा फोटो मोठा कुकर. हे शिजायचं आहे ना, शिजू द्यायला लागेल ना व्यवस्थित. ते वर आहे. <coughs> बापरे, असे कामं वाढते माझेवाले.
हा काय काय?
तो नाही, हा घेऊ का नाहीतरी <coughs> झाकाचं तर नाही <coughs> नाहीच आहे.
हो.
तो ओव्हरफ्लो झालं. आता हे पूर्ण कुकरमधलं या कुकरमध्ये टाकते. याचं ना झाकण बेकार आहे, पण आपल्याला झाकणाची काही गरज आहे नाही. तर याच्यात शिफ्ट करते. हे आधीच केलं असतं ते बरं झालं असतं. बघा पूर्ण पूर्ण सांडून गेलं. कसं माझं काम कसं होईल देवा.
मला ना आधीच वाटलं होतं की मोठ्या कुकरमध्ये करावं का करावं का, पण असं वाटत होतं की होऊन जाणार याच्यात, होऊन जाणार. तरीसुद्धा हे पूर्ण ओव्हरफ्लो झालं होतं. मी रस्सा तरी त्याच्यातला थोडासा काढून ठेवला होता, पण मला ते गडबड करायची असते ना, म्हणजे माझ्या ते याच्यातच आहे की थोडंसं गडबड झाल्याशिवाय माझं काम कोणतं कधी पूर्ण होणार <laughs> नाहीच आहे. आणि मला मेन म्हणजे ना त्याचं खूपच हे आहे की नाही मी हे करू शकते, करू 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 बस. पण असं काही झालं की मग माझ्याच मागचं काम वाढून बसते.
तर पूर्ण असं सांडूबड झालं. सांडूबडचं जे जाऊ द्या, पूर्ण आगीचं असं कुकरच्या भोवताल पूर्ण अशी आग लागली होती, कारण तेल आणि आग एका जागी झाले होते ते, तर त्याच्यामुळे ते पूर्ण असं पेटलेलं होतं. तरीसुद्धा एवढं पेटलं असून मी हाताने कुकर उचलला आणि बाजूला ठेवला आणि ते पूर्ण जे आहे असं म्हणजे फूक मारून असं हे करून ते विझवलं. फुकीनं काहीच नाही झालं, पण ते असं थोडंसं पाणी वगैरे असं म्हणजे हे करून थोडंसं असं म्हणजे ते कमी करून टाकलं. आता हे सर्व ओटा पूर्ण खराब झालेला होता, तेलकट तेलकट गॅस वगैरे सर्व असं घासणीने घासून व्यवस्थित पुसून टाकलं आणि इथे मग मी बसली पूजा करायसाठी. तर हा vlog जो आहे कालचा आणि आजचा vlog मी कंटिन्यू ठेवणार आहे, कारण कालचा vlog छोटा झाला होता त्याच्यामुळे. आणि एवढ्या गडबड <laughs> मला बघा ड्रेसचा बेल्ट जो आहे तो सुद्धा मला सरळ करायची आठवणच राहिली, आता लक्ष गेलं माझं, तर आता मी हा सरळ केला. आणि हे भांडे निघालेले होते, मी म्हटलं हातोहात घासून टाकावं, मग जास्त होऊन जाते आणि मग तसंच मग जेवण झाल्यावर थोडासा कंटाळा येतोच, म्हणून मग मी म्हणलं चला आता भांडे घासून घेऊया पटापट, तोपर्यंत हे इकडे शिजत राहते पानगे. आणि हे जे रेसिपी आहे ना, हे माझ्या सासूबाईंची म्हणजे आईंच्या माहेरची रेसिपी आहे, यवतमाळ जिल्ह्याकडली रेसिपी आहे. तर त्यांनी जेव्हा पहिल्यांदा बनवली होती ना तेव्हा मला खूप आवडलं होतं. तुरीतले पानगे म्हणतात ते. तर असे तुरी फोडणी घालायच्या, तुरी पहिले भिजू टाकायच्या, मग कुकरमध्ये शिजवायच्या, त्याच्यानंतर मग त्याला फोडणी घालायचं मसाल्यामध्ये आणि मग आपली साधी कणिक भिजवायची. त्याच्या अशा जशी आपण चौकोनी पोळी करत असतो त्याच्यात अशा टाईपचे असे पानगे करून घ्यायचे आणि बस पाण्याला उकळी आली की त्यामध्ये सोडून द्यायचे आणि बस शिजले की तयार झालेली आहे ती रेसिपी तुरीतले पानगे. तर छान अशी रेसिपी आहे, करून बघाल, मस्तच लागते. तर इथे गॅस ओटा वगैरे साफ करून झाल्यानंतर आता हे आलेच होते, घरी बसूनच होते, तर मी म्हटलं आपण जेवण करून घेऊया, मग तुम्हाला कधी पण फोन येऊ शकतो, कधी पण तुम्ही जाऊ शकता. तर त्यांना पण आवडली त्या दिवशीची रेसिपी, कारण की पहिल्यांदा जेव्हा मी बनवलं होतं ना हे, तर ते जमलंच नव्हतं, पूर्ण लेयर आल्या पाहिजे म्हणून मी खूप लेयर करत बसली आणि त्याच्यामुळे ना पूर्ण गाठा गाठा येऊन गेला, म्हणजे ते पूर्ण शिजून गेलं होतं पोळी जी आहे ते पूर्ण, आणि ते पूर्ण गाठा गाठा झालेलं होतं.
छान. आणि बघा, मी इथे याच्यामध्ये मनी प्लांट लावला, तर तिने सुद्धा याच्यामध्ये बघा कळ्या तोडल्या, फुलं तोडले आणि एका झाडाचं पान तोडलं. आणि बघा छान आपल्या क्वार्टरवर बघा कोण आलं, कुठे गेला. तर सरप्राईज देते मला आजकाल या. तर ही कावा बघा आमच्या पोरांचा, तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. हा हे पोरं तर मस्ती करतच आहे. हे बघा.
माझ्याकडे चोकोस आहे.
ए, माझा रिंग लाईट कोणी काढला हे? बाई, हे कोणी काढलं? समू, तू काढलं हे? आ, तू काढलं? अरे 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 बाबा पोरा, अरे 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 करू नये.
तो माठात बसत.
छी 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 बाबा, छी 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 छी.
अबे टाकते तो त्याच्यात.
हाय, चांगलंच कारभारी आहे हो हे.
सर आले, ठीक आहे.
चांगलंच कारभारी आहे.
माठ पाणी हलवून राहिला तो माठातलं.
अ?
हो. हो.
हो. काय?
सरांना पाणी प्यायला पाहिजे का?
हो, हे घ्या.
हे. मा बाई.
काय बे तू लेखा. हो, चाल इकडं.
त्याचे काका म्हणते काही नाही म्हणते, खेळते म्हणते, तू त्याला आणतो म्हणते, मी म्हणते हो.
समो. समो.
मला ज्या दिवशी मी रिकामी राहील फुलली, त्या दिवशी त्याला आणा तुम्ही खाय म्हणत.
तर आमचे समर्थराव बघा मस्त पाण्यासोबत खेळत होते. बिलकुल माठ असा विसळूनच टाकला होता त्यांनी पाण्याने. <laughs> तर असं आहे. तर हे सगळे आले होते, छान मस्त आम्ही मग स्वयंपाक केला, जेवण केलं आणि स्नेहाताईंनासुद्धा मग मी इकडेच बोलवलं जेवायसाठी. काय तिकडे एकट्या जेवता म्हणलं, या म्हटलं इकडे. तर जेवण वगैरे केलं, ते आपल्या घरी गेले, मग आम्ही आराम केला आणि बस. चला तर मग मी माझ्या आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन नक्की क्लिक.